तुम्हाला एक्स्ट्रा पगार एक्स्ट्रा कटिंग होतंय आठ हजार नऊ था, था, हजार हे दादांत खोट आहे आणि कंपनी आणत नाहीये आणि दुसऱ्यांनी आणलेल्या कंपनी जर बंद पाडून कोण पाहत असेल जे कोण सचिन कांबळे त्यांना सांग एकच विनंती आहे की आपण एखाद्या छोटीशी कंपनी आपली नेत्यांची बरोबर ओळख आहे एखादी छोटी कंपनी त्या नाला लावा पण भूमिपुत्रांचा कळवळा करा भूमिपुत्रांच्या नोकरीसाठी तुम्ही कंपनी आणत नाही आणि आहे ही कंपनीला काळे ठोकायची वाटा करत आहात आणि तसं बघायला गेलं हा काय आठवडी बाजार आहे का की जो की आठवड्यावर चालला बंद केला

यांना विचारण्यात आलं होतं कमीज कंपनीच्या की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कंपनी लोकांना घेतलेल्या लोकांना किती सॅलरी तर त्यामध्ये राऊंड ऑफ फिगर करून ते एच सांगण्यात आलं होतं चोवीस हजार तर ती चोवीस हजार नसून तेवीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपयाची आहे अठ्ठावीस रुपयाचे आहे की ज्यामध्ये सी टी सी सीटीसी, सीटीसी म्हणजे काय कंपनी टू कॉस्ट कंपनी ज्यामध्ये कंपनी प्रोव्हाइड करते तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस रुपये पण त्या माध्यमातून एम्प्लॉईला मिळतो पगार सगळं टी हजार दोनशे बावीस ज्यामध्ये त्याचा पी एफ कट होतो अठराशे रुपये जे गव्हर्नमेंटला भरला जातो दोनशे रुपये आणि एल डब्ल्यू एफ लेबर वेलफेअर फंड जो पंचवीस रुपये भरला जातो असं मिळून त्यांना लेबरला पेमेंट मिळतं सोळा हजार त्रेसष्ट रुपये त्याच्यामध्ये कंपनी बेल एक्स्ट्रा करतात त्यांच्यासाठी जे की सी एसचे पाचशे सत्त्याण्णव रुपये त्यानंतर पी एफ त्याच्यासाठी तेरा टक्के दिला जातो जो एकोणीसशे पन्नास आहे म्हणजे एक्झाम्पल बघायला गेलं तर तुम्ही सोळा हजार त्रेसष्ट हा पगार त्याच्या खात्यावर जमा झालेला जा लेबरच्या ले ले आणि इनडायरेक्टली त्यांना जे बेनिफिट मिळतं जे पी मा जे माध्यमातून आहे की त्यांचे स्वतःचे कट झालेले अठराशे आणि कंपनी बेअर करते ते एकोणीसशे पन्नास असे मिळून जे आहेत ते सदोतीसशे पन्नास आहेत सदोतीसशे पन्नास आणि जो त्यांना दिवाळीला बोनस मिळतो जो की दर महिन्याला कॅल्क्युलेट करून आठ पॉईंट तेहतीस टक्के दिला जातो कॉन्ट्रॅक्टच्या थ्रू लेबरला जो की आहे तेराशे चौऱ्याण्णव जो की दिवाळीमध्ये दे दिला जातो तसा पकडून पंधराशे एक पाच हजार एकशे चव्वेचाळीस रुपये हे एक्स्ट्रा दर महिन्याला प्रत्येक लेबरला मिळतात पण ते इनडायरेक्टली इनडायरेक्टली कसं होतं ते पी एफच्या च्या माध्यमातून आणि तुम्हाला जो दिवाळीला दिला जातो तो बोनस म्हणजे तुम्हाला जो अकाउंटला क्रेडिट झालाय तो सोळा हजार त्रेसष्ट रुपये अधिक तुमचे पाच हजार एकशे चव्वेचाळीस रुपये असे मिळून तुम्हाला एका लेबरला मिळले जातात स्किल्ड लेबरला मी स्किल्ड लेबरच्या पगाराचं सांगतोय जे की चोवीस हजारचे सांगितले गेले त्याच्यामध्ये पगार मिळाला जातो एकवीस हजार दोनशे सात रुपये आणि ह्याच्या अगेन्स्ट तुम्ही पाहाल तर सर्व्हिस चार म्हणून जो कुणी वेंडर असेल एक्स वाय झेड कुणी वेंडर असू द्या त्याला मिळतात एक हजार साठ रुपये कुठल्याही कंपनीने वेंडर बुक केल्यानंतर ना कंपनी हे रूल्स आणि नॉर्म्स वर चालणारे असते त्यामुळे वेंडरला एक्स्ट्रा पगार एक एक्स्ट्रा कटिंग होते आठ हजार नऊ हजार हे दहा दान खोटं आहे आणि कंपनी आणत नाहीयेत आणि दुसऱ्यांनी आणलेली कंपनी जर बंद पाडून कोण पाहत असेल जे कोण सचिन कांबळे आहेत त्यांना सांग एकच विनंती की आपण एखादी छोटीशी कंपनी आपल्या नेत्यांची भरपूर ओळख आहे एखादी छोटीशी कंपनी त्यांना आणायला मग भूमिपुत्रांचा कळवळा करा भूमिपुत्रांच्या नोकरीसाठी तुम्ही कंपनी आणत नाही आणि आहे ही कंपनीला टाळे ढापायची बाता करत आहात आणि तसं बघायला तर हा काय आठवडी बाजार आहे का की जो कॅटॉडवर चालवला बंद केला हे आम्ही खपवून घेतलं जाणार नाही भूमिपुत्रांचा लढा तुम्हाला लढायचा असेल ना लाड़ा लाड़ा तर तुम्ही स्वतः कंपनी आहे